उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त करण्याची कारवाई ठाणे महापालिका प्रशासनानं हाती घेतली असून त्याचबरोबर न्यायालयाच्या आदेशानं अनधिकृत इमारतींना देण्यात आलेला पाणीपुरवठा तात्काळ खंडित करण्याची विशेष मोहीमही राबवण्यात येते. या मोहिमेत आतापर्यंत 295 इमारतींच्या नळजोडण्या खंडित करण्यात आल्या असून बोरवेल बंद करण्याबरोबरच मोटरपंप जप्त करण्यात आलेत. ठाणे महापालिका क्षेत्रात गेल्या काही वर्षांपासून अनधिकृत इमारती उभारण्यात येत आहेत. तिथे पाणीपुरवठा होत असल्यानं इथे रहिवासी वास्तव्यास येतात. या संदर्भात दाखल झालेल्या याचिकेवर सुनावणी देताना उच्च न्यायालयानं अशी बांधकामं उभी राहू नयेत यासाठी महत्त्वाच्या सूचना केल्या आहेत. त्यात कोणत्याही प्रकारच्या अनधिकृत बांधकामाला वीज आणि पुरवठा करण्यात येऊ नये असे उच्च न्यायालयाचे स्पष्ट आदेश होते. या आदेशानुसार अनधिकृत इमारतींना देण्यात आलेला पाणीपुरवठा तात्काळ खंडित करा असे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त राव यांनी दिले होते. त्यानुसार पाणीपुरवठा विभागानं अशा इमारतींचा शोध घेऊन त्यांच्या नळजोडण्या तोडण्यासाठी 25 जुलैपासून विशेष मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेमध्ये दिवा, मुंब्रा, माजिवडा, मानपाडा, कळवा, उथळसर, लोकमान्यनगर, सावरकर नगर या प्रभाग समिती क्षेत्रात पाहणी करून कारवाई करण्यात येते. ठाणे महापालिका पाणीपुरवठा विभागाचे उपनगर अभियंता विनोद पवार यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात येते. या मोहिमेत अर्धवट बांधकाम असलेल्या तसंच व्याप्त असलेल्या अनधिकृत बांधकामांची पाहणी करून तेथील नळ जोडण्या खंडित करण्यात आल्या, पंपही जप्त करण्यात आले असून बोरवेलही बंद करण्यात आले आहेत.